मी आता पहिली तर आपल्या लाडक्या बहिणीची आणि शुभेच्छा देतो आकोट हिवरखेडा आणि तेलारा या तिन्ही ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी उभ्या आहेत अकोट वाले पिटस्परवाले तेलारा दीपासाई दिया आणि हिवा शोभाताईंगर बरोबर आहे या तिन्ही लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष बनवायचं ना आपल्याला या तिन्ही लाडक्या बहिणीला नगराध्यक्ष बनवायचंय ना तुमच्या मागे बोला शोभाताई ताई आणि दीपाई तुम्हाला आहे तुम्हाला हे भाई आपल्या लाडक्या बहिणींना नगराध्यक्ष करायचंय ना त्यांना वाजत गाजत नगर परिषद पाठवायच आहे ना अको ठेव केला तेला विकास करायचा आहे ना या तिन्ही ठिकाणचा भ्रष्टाचार संपवायचंय ना विकासासाठी परिवर्तन घडवायचं आहे ना त्यासाठी माझ्या तिन्ही लाडक्या बहिणी नगराध्यक्ष झाल्या पाहिजेत ना शिवसेनेचे सर्वच सर्व उमेदवार विजयी झाले पाहिजे ना आजच्या सगळं माझ्या लाडक्या बहिणींची मोठी गर्दी उचलली आहे मी लाडक्या बहिणीने शुभेच्छा देतो आणि लाडक्या भावाने शुभेच्छा देतो या उमेदवाराच्या मागे त्या उमेदवाराच्या मागे महिला त्यांचा मतपेदी नंबर पहिला बरोबर आहे तुमची साथ तुमचा प्रतिसाद लडकी बहीण जिंदाबाद सगळ्या लडक्या बहिणी शुभेच्छा आणि लडकी बहिणी योजनेचे बजावून पैसे भेटत ना लाडक्या बहिणीची योजना एकनाथ शिंदे आहे तोपर्यंत पर्यंत कधीही बंद होणार नाही विजय सगळे नक्की येतो पण तुम्हाला शुभेच्छा मी देतो आणि मी एक तारखेला बघतो प्रयत्न करतो परंतु या तिन्ही लाडक्या बहिणींना विजयी करायची जिम्मेदारी तुमची सगळ्यां सगळे हो। एवढे मोठ्या संख्येने आलेले लोक आहेत त्यांना मला त्यांच्या सोबत मृत्यू आणि वार्षिक ठाकरे सुद्धा आहे मृतिजापूरला शुभेच्छा हा वार्षिक पासी ठाकरे आणि मुर्तिजापूर बरोबर पालिका पासी हो। ठाकरे आणि मुर्तिजापूर काही उमेदवार हा पार्सी ठाकरे मुर्तिजापूरच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना पण शुभेच्छा देतो आणि नगरसेवक जे उभे आहेत त्यांनाही शुभेच्छा देतो नक्की म्हणून मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा मी आपल्याला आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो कारण माझी इच्छा असून पण सगळं साधन इकडे नियोजन असून पण या ठिकाणी मला कसं येता आलं नाही त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि मनापासून आपलं अभिनंदन येत्या दोन तारखेला बदलूया इतर दोन तारखेला पतन दाबून या आपल्या सर्व शिवसेनेच्या शिंदेगारांना विजय करा आणि परिवर्तन घडवासा आणि एकनाथ शिंदे विकास खात्यातून जेवढे पैसे विकासाला लागतील तेवढे पैसे नगर विकास खात्यातून दिल्याशिवाय राहणार नाही हा शब्द आपल्याला देतो मी आश्वासन देतो हा बस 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 अमरावतीचे सुद्धा दर्यापूर अंजनगाव आणि मोर्शीचे नगराध्यक्ष पदाचे तिन्ही उमेदवार आणि मोर्शी आपले तिन्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यांच्या सोबत असलेले आपले नगरसेवक पदाचे उमेदवार या सगळ्यांना विजयी करा आणि या सगळ्यांना नगर परिषदेमध्ये पाठवा मनापासून शुभेच्छा देतो आणि याच्या दोन तारखेला परिवर्तन घडवा आणि विकास राहणित एवढं सांगतो त्या भागामधल्या विकासाला नगर विकास खात्याच्या माध्यमातून रस्ते दिवाबत्ती पाणी पुढारी गटार योजना उद्यान गार्डन हे सगळं जे आहे ते त्या ठिकाणी लागणारे पैसे नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिले जातील ही खात्री देतो शब्द देतो आणि लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा लाडक्या बहिणींनी चमत्कार घडवला होता विधानसभेत तसाच चमत्कार या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला घडवायचं आहे अशी विनंती करतो लाडक्या भावांना पण खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव